राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, सोनसांगवी या गावाला आलेलो होतो. हे केज तालुक्यामधील गाव आहे, बीड जिल्ह्यामध्ये. या ठिकाणी एक प्रशस्त पद्धतीचा शेतकऱ्यांचा गोठा आहे, त्यांची स्वतःची दूध डेअरी पण आहे. त्यांनी एक नवीनच गाय विकत घेतलेली होती आणि त्या गायीच्या कासेमधून पूर्णपणे पाण्यासारखं दूध येऊ लागलं. त्यासोबतच मित्रांनो, ती गाय त्या ठिकाणी चारा पण खूप कमी खात होती, कुटी बिलकुलच थोडी खायला लागली होती आणि त्याच्यामुळे शेतकरी थोडेसे परेशान झाले होते. त्यांनी काल डॉक्टर दीपक राऊत सरांना दाखवलेलं होतं आणि कास एकदमच जास्त सुजलेली होती आणि ते थोडेसे घाबरलेले होते. डॉक्टर साहेबांनी ट्रीटमेंट केल्याच्या नंतर आज साक्या थोड्याशा येत आहेत, परंतु अ, ज्या सडातून पाणीच येत होतं त्या ठिकाणाहून दूधही यायला चालू झालेले आहे आणि शेतकरी त्या ठिकाणी एकदमच चांगल्या पद्धतीनं खुश झालेले आहेत. अशा पद्धतीचं काम झालं तर शेतकरी आणि डॉक्टर दोघांनाही आनंद होतो. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कशा पद्धतीनं एका सडातून साक्या निघत आहेत, परंतु कालची कंडिशन जास्त खराब होती, कास अ, जास्त प्रमाणात सुजलेली होती आणि त्यासोबतच शेतकऱ्याचं एकदम अ, चित्त विचलित झालेलं होतं. त्यांनी जस्ट नवीन गाय ह्या आजोबांकडून विकत घेतलेली होती आणि आज त्यांना
अलीकडे
आता चांगलं निघालं दूध तुझं.
फरक पडलेला वाटत आहे. त्याच्यामुळं आजच्या
त्या सडाच आहे ना?
हा, पलीकडला पलीकडचा
व्हिडिओमध्ये
ही
पुढचा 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 हा
एवढंच, त्यांची चर्चा तुम्ही ऐकू शकता.
फरक पडला तुम्ही आहे बरं.
हा सकाळच्या पेक्षा आता चांगलं निघालं, साक्या निघाले.
साकी साकी आहे, साकी आहे थोडी थोडी आहे, साकी थोडी साकी आहे,
चांगला फरक आहे
हा.
साकी आहे थोडी थोडी.
काल पाणी निघत होतं ह्याच्यातून.
सकाळी सुद्धा पाणी निघालं अजून.
पाणी आलं का? नाही, आता चांगलं आहे ना.
हा
पिळाबर बापरा सगळं चिटून पिळावं काय असं असं हलवायचं हो.
हो, तेच
पण काय होतंय सगळ्या साक्या येतात.
साकीच बस, साकीच काढा तुम्ही.
हलवूनच काढलं सकाळी डॉक्टर साहेब. आ त्या हलवी राडा वासरापुरतं दूध निघालं तर ती बी तिनं सांडून टाकलं.
हां,
नाही तसं हलवायचं मग मग पिळायचं असं थोडं बी राहू द्यायचं नाही मध्ये ह्याच्यात दूधमध्ये.
ठीक आहे. खाना बरीच चपट झालं.
ते ह्या दोन दिवसात झालं तसं येईल जरा.
नाही नाही, खाणं म्हणलं त्याला काय
घ्या काढून घ्या एकदा दूध.
आणि कुठे खायला आता कमाल आहे की कुठे भेटत आहे आपल्याकडे ते उसन बुसाच आहे.
कुठे खायला हा
काल तर पाणीच होतं.
हा, सूज आहे
कवर झालं किती
झालं की झालं हो, कमी झालं
एका दिवसात कमी झालं ना.
काय हा लय झालं असलं.
असं आहे का?
बसता बी येत नव्हतं तिला. पण ते पाणीच निघत होतं त्याच्यातून,
बसता येत नाही का? हां,
पाणी म्हणजे क्लिअर पाण्यासारखं पाणी होतं, त्याला दुधाचा आकारच नव्हता.
नुसतं पाणी. मग लगेच ते अँटीबायोटिक वापरलं चांगलं.
त्याला काढ दोन आता पाहिजे ताप नाही, आता काय अडचण नाही, काढ दोन.
नाही आता धुवायची काय धुवायच्याच होत्या आता मला सगळ्याच.
सुजीमुळं.
नाही, कसं कमी झाला आहे, म्हणजे असं निबर नाही आता हे का नाही कुठे आहे?
हो,
फक्त सूज आहे नॉर्मल.
सूज आता थोडी राहणार ना, आता ती हळूहळू उतरणार.
आता हे सुतू बसवून धुवून काढून खायला.
त्या कवा येईल म्हणून पैसे सुद्धा ठेवले त्याच्यासाठी, किंवा अचानक आला तरी.
हं.
हां, नुसतं समोर की उली करायची पिती
त्याला नाही त्रास दिला
अय ब्लॉगर, झालं नाही का अजून ब्लॉग करायचं?
काय तर टाकायचं.
खुराक तर मिक्सच असतो होऊन गेलं.
हा, मग काय, मी सहा महिन्यात करत असतो, सहा महिने दीड महिन्यात करत असतो.
नाही, एकवीस दिवसाला केलं म्हणायचं होतं, पंचवीस दिवसाला.
मी हा मी सहा महिना दीड
काम नसतंय वाटत माणसाला. अरे बाबा, माझा फोन उचलला नाही त्यांनी.
आता आम्ही काय बी टाकलं तरी आमचं टाकतो तर मग वीस मिनिटात एक कॅरेट,
खा, आणले खाल्लं तुला
तीच तुला दाखवायलाच यायलो होतो मी.
वीस
तीच तुला दाखवायलाच
दाखवायचं.
मिनिटात एक कॅरेट.
घरी आलतो मी. तीच तुला दाखवायला घरी आलतो रे मी. हम्म. तू फोन करायच्या आधीच मी त्यांना फोन, मला बी काळजी असेल काहीतरी. तू फोन करायच्या आधीच मी त्यांना फोन लावला होता, त्यांनी फोन उचलला नाही.
आता ते मिक्स केलं होतं, खाल्लं ते.
मला वाटलं ड्युटीचा असत्याला पुन्हा कर त्याला, पुन्हा अजून केला, तेवढ्यात तुझा फोन आला.
ते तेवढं खाते पाच मिनिट तितकं, पण पुन्हा स्टॉप होती.
तीच तुला दाखवायचं होतं, कॉल हिस्ट्री दाखवायची होती तुला.
थोडं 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 थोडं
तुला म्हणजे कसं आहे माहिती का, ऐक ना, तुला कुणाचं एकतर ऐकून घ्यायचं नसतंय आणि दुसऱ्याचं म्हणजे काय खरं नसतंय. तू म्हणशील तीच खरं असते फक्त.
ते काय जर्सी आणि ही A B S A S no man आहे.
A B S
हो.
काही नव्हतं राहण्याचं, एकदा रिपीट झाली, दोनदा रिपीट झाली.
हां, मग
म्हणलं नाही याच्यात लावत होता आम्ही. मी म्हणलं जर्सी लावून बघू. आणि हे आहे ए बी एसचं
स्नोमॅन.
ते ना.
स्नोमॅन.